भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाचे नमो उद्यान नामकरण करण्याचा घाट घातला जात असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. सावरकरांच्या जन्मभूमीत स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान असावे, नमो उद्यानाला निधी नाही मिळाला तरी चालेल अशी भूमिका शिवसेना ठाकरे गटाचे भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख यांनी जाहीर केली आहे. भगूरमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाचे चोवीस वर्षांपासून रखडलेले काम अजूनही झालेले नाहीये. शासनाच्या नवीन निधी अंतर्गत नमो उद्यान घोषणा केली आहे. सदरील नमो उद्यानांतर्गत स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानासही एक कोटीचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु सदरील उद्यान नमो उद्यान की सावरकर उद्यान असा प्रश्न उपस्थित केला जातोय. राज्य सरकारतर्फे प्रत्येक नगर परिषद हद्दीत नमो उद्यान उभारण्यासाठी एक कोटींचा निधी देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. सावरकरांच्या जन्मगावात गेली चोवीस वर्षे सावरकर उद्यानाच्या नावाखाली योजना प्रलंबित आहे. निधी प्रशासनाची इच्छाशक्ती आणि राजकीय हस्तक्षेप, स्थानिक राज्यकर्त्यांच्या इच्छाशक्तीचा अभाव यामुळे सावरकर उद्यान आजही करोडो रुपये खर्च करूनही अपूर्णच आहे. आता अचानक आलेल्या नमो उद्यानाच्या निधीमुळे परिस्थिती बदलू शकेल का हा प्रश्न आहे. कारण भगूरसारख्या ऐतिहासिक गावाला नमो उद्यान हवे की सावरकर उद्यान हे ठरवणे महत्त्वाचे ठरणार आहे. भगूरची सध्याची गत अशी आहे की चोवीस वर्षांपासून सावरकर उद्यानाचे काम चालू आहे. कोटी रुपयांपर्यंत खर्च करण्यात आलाय. यात प्रशासनाचा व राजकीय भ्रष्टाचाराचाही आरोप नागरिकांनी केलाय. परंतु भगूर पालिका आणि शासनाकडून ठोस कृती झाली आहे. उद्यान नसल्यामुळे गावातील मुलांना, कुटुंबियांना, पर्यटकांना सावरकर स्मारक सोडून कोणताही परिसर नाही. सावरकर स्मारक फक्त स्वप्न राहते की काय अशी भीती नागरिकांच्या मनात आहे. पर्यटकांना भेट देण्यास इतर ठिकाणांची काम कमतरता आहे. ऐतिहासिक वारसा असूनही राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे गाडी थांबलेली आहे. त्यातच जर एक कोटी रुपये नमो उद्यान या नावाने वापरले गेले तर सावरकर उद्यानाची संकल्पना मागे ढकलली जाईल. पुढे नामावरून वाद वाढण्याची शक्यता निर्माण होईल. भगूरकरांना सावरकर उद्यान अपेक्षित आहे, पण राजकीय स्तरावर नमो उद्यान लागू शकते. निधीचा उपयोग जनतेच्या फायद्यासाठी व्हावा. गावात एक सुसज्ज उद्यान तयार होणे ही प्राथमिक गरज आहे. निधीच्या नावाखाली प्रशासनावर दबाव येईल, अन्यथा चोवीस वर्षे थांबलेले सावरकर उद्यान हे नावापुरतेच राहील.
नाशिक जिल्ह्यातील भगूर क्रांतीसूर्य तात्याराव सावरकरांची जन्मभूमी. दोन हजार तीनमध्ये माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या हस्ते सदरील स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाचे भूमिपूजन करत आले. आज चोवीस वर्ष पूर्ण झाले, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांचे उद्यान आजपर्यंत पूर्ण झाले नाही. सदरील उद्यान पंचवीस वर्षात पूर्ण झालेही नाही, परंतु सध्या शासनाच्या वतीने सदरील स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सावरकर उद्यानास नमो उद्यान नामकरण करण्याचा घाट भगूर नगरपालिकेने व शासनाने करण्याचा प्रयत्न करत आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या जन्मभूमीत सावरकर उद्यान हेच या उद्यानाचे नाव असावे. सदरील उद्यान त्वरित पूर्णत्वास न्यावे अशी स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींची भगूर शिवसेना शाखेची नगरपालिकेकडे मागणी आहे. नमो उद्यान नाव देण्यास सावरकर प्रेमी तसेच शिवसेना शाखा भगूरच्या वतीने जाहीर विरोध करण्यात येत आहे व सदरील नावास भगूरकर व स्वातंत्र्य सावरकर प्रेमी व शिवसेना शाखा भगूर यांच्याकडून जाहीर निषेध करण्यात येत आहे.
एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर.